या धम्मदीप कल्चर संस्थेची मला ओळख नव्हती, पण काल रात्री आंबेडकर चळवळीतील नेते सन्माननीय युवा नेते विनोददादा थोरात यांचं काल बोलणं झालं आणि त्यांनी म्हणले की मी ते निवासाची आणि भोजनाची व्यवस्था करण्यात तुम्हाला मदत करतो, पूर्ण नियोजन लावतो. मी आपल्या सर्व महिलांना विनंती करतो की आंबेडकरवादी युवा नेते सन्माननीय विनोददादा थोरात यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. तसेच आपल्यासोबत या ठिकाणी आपल्याच परिसरातील आपल्या परभणीला लागून जो हिंगोली जिल्हा आहे तेथील वसमत तालुक्यातील आंबेडकरवादी गुत्तेदार या ठिकाणी उपस्थित आहेत सन्माननीय शिवभगत दादा. समोर या दादा. आम्हाला आनंद होतो दादा आमच्या मराठवाड्याचा माणूस भेटल्यानंतर. तर दादा या ठिकाणी आल्यानंतर पस्तीस वर्ष झाले या गावामध्ये राहतात आणि स्वतःचं एक वेगळं वर्चस्व त्यांनी या ठिकाणी उप निर्माण केलेलं आहे बाबासाहेबांच्या प्रेरणा घेऊन, विचार घेऊन. तर दादाचं सुद्धा आपल्याला खूप मोठं सहकार्य आहे, शिवभगत दादांचं पण खूप मोठं सहकार्य.
ते ते वाकोडे साहेबांच्या नेतृत्वात काम केलंय ते सांगा.
दा हा मेन म्हणजे विजय वाकोडे जे आपले लोकनेते आहेत त्यांना जिथं जिथं ताकदीची गरज पडेल त्यावेळेस एक डॅशिंग भीमसैनिक म्हणून सन्मान्य हा हा सन्मान्य भीमसैनिक बाळूशेठ शिवभगत दादा यांना वाकोडे साहेब नेहमी बोलवायचे आणि परभणीमध्ये काही घटना घडली तर त्यामध्ये वाकोडे साहेबांच्या पाठीमागे एक त्यांचे अंगरक्षक म्हणून नेहमी शिवभगत दादा असायचे. त्यांचा आम्हाला अभिमान आहे. वाकोडे साहेबांचे शंभर किस्से त्यांनी तुम्ही सगळे येण्याच्या अगोदर सांगितले. आम्ही खूप भारावून गेलो की वा विजय वाकोडे साहेबांनी किती तरुणांना घडवलेलं आहे. त्या ठिकाणी ते स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघले होते वसमतला, पण वाकोडे साहेबांचा सहकार्य घेऊन, सपोर्ट घेऊन इथं आले आणि इथं त्यांनी स्वतःचं नाव पस्तीस वर्षामध्ये खूप मोठं केलेलं आहे. आम्हाला या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे दादा, धन्यवाद. यानंतर आंबेडकर चळवळीच्या वतीने जो ऐतिहासिक लॉंग मार्च निघलेला आहे, या लॉंग मार्चचे नेतृत्व युवा नेते आशिष भैया.
नाही, दोन शब्द दादा बोलणार आहेत.
दादाला बोलते.
एक किस्सा सांगा.
हा दादा.
हा, बोला बोला.
शंकरनगर मध्ये आपल्या समाजावर त्यावेळेस विद्यापीठातले पोरं खूप अन्याय करायचे. वाकोडे साहेबांना लय झोडपून काढले होते. त्या झोडपिण्यामध्ये हे होते.
मला दादांना असंच बोलून घेतलं होतं. मी एक खेड्यागावात राहत होतो आणि मला सांगलं की बाबा या गावामध्ये आपल्या समाजावर अन्याय होतो आणि तू तिथं काय करतो, जरा परभणीला आमच्याकडे ये. तर त्या टायमामध्ये म्हणलं ठीक आहे दादा, परभणीला येऊन काय करायचं? नाही बोलतो, माझ्याकडे येऊन शनी राहतो फक्त. मी एक आठ दिवस राहिलो आणि नंतर मला त्या कॉलेजचंच नेतृत्व माझ्याकडे दिलं आणि ते मी मग तिथला कार्यक्रम पुरा केला आणि त्याच्यानंतर मी मुंबईला आलो.
<laughs>
बसा दादा या.
यानंतर या लॉंग मार्चचे नेतृत्व आंबेडकरवादी युवा नेते सन्माननीय.